ईद मिलादुन नबी म्हणजेच मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मुकुंदनगरमधील तरुणांनी मेहराज सोशल क्लब व आलामीन सोशल क्लब यांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात जाऊन ORS पाकिटांचे वाटप केले. समाजोपयोगी कार्याद्वारे धार्मिक सण साजरा करण्याचा हा स्तुत्य उपक्रम ठरला. या उपक्रमामध्ये रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोफत ORS पाकिटांचे वाटप करण्यात आले. हवामानातील बदलामुळे निर्माण होणारे आजार, डिहायड्रेशन यामध्ये ORS उपयुक्त ठरत असल्याने या वाटपामुळे अनेकांना तातडीची मदत झाली. या कार्यात सामाजिक कार्यकर्ते व यूथ आयकॉन शम्स हाजी समीर खान तसेच मुझ्झफर भाई, इम्तियाज भाई, हुसेन, फैजान सय्यद आणि फैजान खान यांनी सक्रिय सहभाग घेतला. मानवतेची सेवा हीच खरी इबादत असल्याचा संदेश त्यांनी यावेळी दिला. रुग्णालय प्रशासन, रुग्ण तसेच स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करून भविष्यात अशा उपक्रमांची गरज असल्याचे नमूद केले. या उपक्रमामुळे ईद मिलादुन्नबीच्या सणाचे औचित्य साधत समाजातील ऐक्य, बंधुता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक दृढ झाली. मेहराज सोशल क्लब, आलामीन सोशल क्लब तसेच शम्स हाजी समीर खान, मुझ्झफर भाई, इम्तियाज भाई, हुसेन, फैजान सय्यद आणि फैजान खान यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, youth media, Nagar शहर.